माजी agniveer आंना दिलेल्या 10% राखीव जागांवरून ठाकरे गटाचं modi सरकारवर टीकास्त्र. केंद्र सरकारने माजी agniveer जवानांसाठी केंद्रीय सशस्त्र दलात 10% पदे राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. विरोधकांकडून या योजनेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. दरम्यान केंद्र सरकारच्या या निर्णयावर आता ठाकरे गटाकडूनही टीका करण्यात आली आहे. सशस्त्र दलाच्या भरतीमध्ये केवळ 10% आरक्षण देणे ही शुद्ध फसवणूक आहे, असे ठाकरे गटाने म्हटले आहे. लष्कराच्या तिन्ही दलात agniveer या नावाखाली केवळ 4 वर्षांसाठी जवानांची भरती करण्याच्या उटपटांग निर्णयाबाबत केंद्र सरकारने आडमुठे धोरण स्वीकारले आहे. देशाची सेवा करण्याचे स्वप्न उराशी बाळगून लष्करी सेवेत दाखल होणाऱ्या तरुणांना अवघ्या 4 वर्षातच घरी पाठवण्याचा हा अजब निर्णय रद्द करण्याऐवजी agniveer आंना आता सरकारने नवीनच चॉकलेट देऊ केले आहे. 10वी नंतर 17व्या किंवा 18व्या वर्षी लष्करात दाखल होणाऱ्या तरुणांना वयाच्या 21व्या किंवा 22व्या वर्षी सेवानिवृत्त करणे हा निर्णय अकलेची दिवाळखोरी दर्शवणारा आहे, अशी टीका ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. एखादे धोरण किंवा निर्णय चुकला असेल किंवा त्यात काही दोष असल्याचे नंतर लक्षात आले तर ते धोरण किंवा निर्णय मागे घेण्याची लवचिकता सरकारकडे असायला हवी. एखाद्या निर्णयावरून माघार घ्यावी लागली तर तो सरकारचा कमीपणा आहे असे न मानता व्यापक जनहित व देशहित डोळ्यासमोर ठेवून 2 पावले मागे घेण्याची तयारी ठेवते, तेच खऱ्या अर्थाने रयतेचे व लोककल्याणकारी राज्य म्हणून ओळखले जाते. मात्र केंद्रातील modi सरकारमध्ये अहंकार एवढा ठासून भरला आहे की agniveer योजनेवरून चौफेर टीका होत असतानाही सरकार माघार घ्यायला तयार नाही, असेही ठाकरे गटाकडून म्हटले जात आहे. agniveer योजनेवरील टीकेंवरून सरकारची चहूबाजूंनी कोंडी झाली आहे. आपला निर्णय चुकला आहे हे खुल्या दिलाने मान्य करून ही योजनाच रद्द करण्याऐवजी आता agniveer आंना नवीनच लॉलीपॉप देण्याचा प्रयत्न सरकारने केला आहे. अवघ्या 4 वर्षाच्या लष्करी सेवेनंतर निवृत्त होणाऱ्या agniveer तरुणांना निमलष्करी दलाच्या भरतीमध्ये केवळ 10% आरक्षण देणे ही शुद्ध फसवणूक आहे. ऐन तारुण्यात हजारोंच्या संख्येने बेरोजगार होणाऱ्या तरुण agniveer फौजेच्या रोजीरोटीचा प्रश्न या 10% आरक्षणाच्या लॉलीपॉपने सुटणार आहे काय, असा प्रश्नही ठाकरे गटाने विचारला आहे.